या, या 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 नमस्कार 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 <laughs> या ते आम्हाला फर्निचर दाखवायचं होतं फर्निचर वय अरे बघता चला डायरेक्ट घेऊन टाकायचं नंबर आपल्या ते काय घ्यायचं तुम्हाला यांचं लग्न जमलंय नवीन जोडी तेव्हा यांना सगळं फर्निचर द्यायचंय आता माझ्या भाऊ म्हणून जबाबदारी सगळी दाखवा आम्हाला तुमच्याकडे काय काय बेस्ट आहे कसर नाही राहिली पाहिजे असं सगळं परत म्हणले नाही पाहिजे खुरखुर काय नाही व्यवस्थित पाहिजे सगळं आमचं म्हणजे फर्निचर असे चुन चुन नाही मग आम्हाला चला हे सोफा कस काय वाटलं तुम्हाला भारी एकदम मोठा म्हणजे हे आम्ही दृष्टिकोन लांबचा ठेवले नाही तुम्ही दोन हे दोन उद्या तुमचे दोन त्यांचे दोन आणि समजा तुम्ही नियम वाढला झाले तुम्हाला चार पाच आणि यांना झाले पाच सहा निदान सोपा नाही बसायला उशी आहेत त्यांना आणि तुमचा बाय बायकांचा ताप वाचणार आहे कसा पोरग रडायला लागले तुम्ही काय करता उगे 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 पोरग ह्याच्यावर ठेवायचं फक्त उगे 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 टँग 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 भारी का नाही वाचू मग काय की तुम्ही उगे उगे गे गे चांगले ना स्पंज आहे ना हा स्पंज हा मग स्पंज चांगलं आणि मग आम्ही काय फरशी बसवली काय त्याला हे दाखवा आता वगैरे बेड़, बेड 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 <laughs> येते आमच्या घरचे बघा असे बेड बघते त्यांचे काय व्यवस्थित सांगा कस आहे काय हे बेड एक नंबर बेड आहे काय सांगायचं तुम्हाला तुमचं की आपोपरा फुटते पण बेड एक नंबर बेड दाखवा ना एक म्हणजे कस आपण कसं ट्रायल दाखवतो कस ते उद्या मोडलं नाही पाहिजे असं वाजलं नाही पाहिजे हा बेड वय या बघा हा बेड आहे दिसायला बेड आहे आणि असं उचलून ठेवलं इकडं आणि हे दिलं आतमध्ये ढकलून बस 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 झाला स्वपा टू इन वन म्हणजे बसायला बी एकच जाय आजकाल स्कॉर्पिओ मध्ये सुद्धा असं बघा टाकलं एकदम जबरदस्त सगळ्या फंक्शन एकातच आता तुमचं नवीन लग्न झाले आमचं हे काय आता तुमचं नवीन लग्न झालं समजा तरी तुम्हाला काळजी नाही पुढे म्हणलं तरी सोपं अजून काय पाहिजे माणसाला हे असं हे याच्याबद्दल आणि याची किंमत किंमत तुम्ही ऐकताना चाट पाडताना बावीस तीन दोन हजार तेरा नाही नाही किंमत नाही तारीख वाचली फक्त पंधरा हजार रुपये माहिती माहिती ते कमी दिसत आणि हा बीड हा बेड म्हणजे एकदम मजबूत टिकाऊ अलेक्झांडर पासून सिकंदरच्या काळातला बेड या माहितीये का तुम्हाला ते नाही माहिती ते माहिती पण त्यांच्या काळातले न माहिती त्या काळापासून संशोधन होत बेडवरती बेड कसा पाहिजे माणूस असा बसला माणूस असा तुम्ही वापला फुल्ल ऍडजस्टेबल आहे बघा एकदम भारी म्हणजे साहेब तुम्ही बसून बघा इथे भारी वाटतंय का, का, <laughs> का नाही तुम्ही या तुम्ही बसा कसं वाटतं भारी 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 यांच यांच्या किमती आता तुम्हाला काय किंमत जास्त सांगणार आहे का आम्ही जास्त सांगणार आहे का हा वाटतंय का तुम्हाला तुम्ही सांगा तर सांगा ते आणि याच्यामध्ये मिळणार आहे तुम्हाला लोड कुशन मॅट आणि चादर बेडशीट आणि हा एक टप्पा सुद्धा मिळणार आहे ते म्हणजे ते बेड बरोबरच आहे त्याचे काही चार्जेस नाहीत का अजिबात नाही एकदम फ्री दुसऱ्या दुकानात त्याच्याशी पैसे द्यावे लागतात बघा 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 म्हणजे आम्ही किती कस्टमरचा विचार करतो काय आणि बेड म्हणजे ना आमचा एकदम तुम्हाला बसायला मग असं म्हणजे तुम्ही कसंही बसला लक्ष द्या ना नाही ना। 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 ते ना। आम्ही आम्ही ऐका तुमच्याकुनच घेणार आहे तुम्ही इतकं मार्केटिंग करून आमचं एवढे ताण देऊ नका जसं तुमच्यासारखाच गादीवर येतो आम्हाला गादीच पाहिजे एवढंच पाहिजे होतं व्यवस्थित घ्या काय अडचण नाही लग्नाच्या आधीच पाय मोड लोक व्हायचं अवघड याच मु बर कसं वाटलं तुम्हाला एकदम छान विषयच नाही नाही म्हणजे खरं सांगा मनापासून सांगा खरंच मनापासून काही घेऊ आम्ही तुमच्याकडनच घेऊ फार तुमचं कोणत्या काळापासून सांगितलंय ते बी बघितलंय त्यामुळं घेऊ नाही तुमचं मत महत्व आम्हाला काही वाटण्यापेक्षा आमची मेहनत तरी कामाला नाही आली पण तुमची मेहनत आमच्या कामाला आली घाम घाम झालाय कसं माहितीये का शेवटी तुम्ही वाजलेले फाटाके पण हे फटाके अजून वाजायचे यांचं मत महत्वाचं आहे ना विचारताना कसा वाटला कपड दाखवतो तुम्हाला याची विचारा ना त्यांना हो या इकडं आलो आलो हे कपाट दाखवा ना आम्हाला ऑडी गाडी तर नाही भेटली पण ती कपाटावरचे आहे तर चांगले कंपनीच हे का नाही दाखवा <laughs> बरं त्याच्यात <ज़त> काय काय त्याच्यामध्ये <laughs> तुम्हाला सांगतो एक मिनटं लावून घेऊ द्या हे तुमचं आपलं जनरल कपाट झालं हा त्याच्यामध्ये <laughs> तुम्ही साड्या बिड्या धोत्र बित्र काय <laughs> ठेवायचे तुमची पेंटी बिंटी ते ठेवू शकता इतक्यावर नाही गेलो अजून पण तरी सांगा सांगा हे झालं हे तुमचं ड्रायवर बिवर खाली सगळं काय असेल ते आणि हे ह्याच्यात खरी ह्याच्यात खरी कामाची गोष्ट याच्यामध्ये काय माहिती का बघा काय काय कप्प्याचे आहेत पण साधे कप्पे नाही आहेत मग समजा वहिनी इकडे या तुम्ही इकडे या जर तुम्हाला नवऱ्याचे पैसे चोरून ठेवायचे असतील एकदम सेफ जागा तुमच्या नवऱ्याला सुद्धा कळणार नाही हे काय इकडे बघा हे वर केलं हे इकडं सारखं अरे आणि हे इकडं बघा आणि कप्पा कोणाला करणार पण नाही लपून ठेवूस तर त्याला चावे असते ना चावे। तुम्हाला माहितीये का अलीबाबा चाळीस चोर त्या डाकून जर ह्याच्यात खजानं लपून ठेवला असताना तर त्या अलीबाबाला काय सापडला नसता कळलं का तुम्हाला खुलज्या खुलजा सिमसिम म्हणायसुद्धा गरज नाही खुलजा सिमसिम म्हणायची गरज नाही चावीवरती चालते कपाट अहो असं डोकं लावून बनवलेले आहे फर्निचर एकदम आवडलं आम्ही फक्त कलर यांना विचारू आवडीचा काही दोन तीन असते ना ह्याच्यात प्रकार आवडल्या प्रकारे आपली कलर कलरी आणला विचारू सांग चालते नक्की मग काय हे काय ना उंदीर होता आतमध्ये <laughs>